सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले सोयाबीन बाजारभाव. आज कोणत्याही भागात सोयाबीनला काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाऊया आपल्या हाताले बाजार समिती. बाजार समिती आहे लोणार पिवळा सोयाबीन. आवक होती तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला चार हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे तीस रुपये. कमाल दर मिळाला चार हजार दोनशे एकसष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा पिवळा सोयाबीन. आवक होती तेरा क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार सहाशे क्विंटल रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चिखली पिवळा सोयाबीन. आवक होती साठ क्विंटल. किमान दर मिळाला तीन हजार सातशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पाच रुपये. कमाल दर मिळाला चार हजार चारशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना पिवळा सोयाबीन. आवक होती पाच हजार नऊशे एकोणसत्तर क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे अकरा रुपये. कमाल दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर लोकल. आवक होती एकशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला तीन हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये.